अरे समाजाच्या साठी तुझं रक्त वाहू दे, अन मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे. अरे समाजाच्या साठी तुझं रक्त वाहू दे, अन मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे. रोज मरते इथे जनता भोळी, होते कोणाच्या जीवनाची होळी. राजकर्त्याला लाज नाही थोडी, त्याच निखाऱ्यावर शेकतात पोळी. कोणी नावासाठी झुरताना पाहिले, घर आपलेच भरताना पाहिले. ज्यांनी धोका दिला बा भीमाला, पाय त्याचेच धरताना पाहिले. अरे जाग येऊ दे तुला रे जाग येऊ दे, अरे जाग येऊ दे तुला रे जाग येऊ दे, अन मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे, अन मला तुझ्या रक्तामधला भीम पाहू दे. तर गाणं हे कोणाकोणाला आवडलं नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.